नमस्कार, एस प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पती पत्नीच्या नात्यातील विश्वासाची दोर कापली की संशयाचं नातं निर्माण होतं, तेव्हा सुरू होतो वाद. असा वाद वेळेत नाही थांबला की त्याचा शेवट कुठे ना कुठं वाईट होतो. असंच काहीसं घडलंय सांगलीच्या शिराळामध्ये. चारित्र्याच्या संशयातून पतीने पत्नीचा गळा आवळून खून केला आणि हातपाय तोडून मृतदेह पत्र्याच्या पेटीत लपवला. पण सहा वर्षाच्या पोटच्या मुलानेच जन्मदात्या बापाचं क्रूर कर्म उघडकीस आणलं. चारित्र्याचा संशय ना जेवू देतो ना झोपू देतो. हे कारणच असं आहे की पाण्याला पवित्र करता येते पण हृदयाला नाही. त्यामुळे पती पत्नीच्या नात्यात संशयाचं वातावरण निर्माण होतं तेव्हा कुणाचा ना कुणाचा बळी जातो हे नक्की. शिराळा तालुक्याच्या मांगले गावातील एका सुखी संसारात काल दुपारी विपरीत घडलं. प्राजक्ता मंगेश कांबळे वय अठ्ठावीस या विवाहित महिलेचा तिच्याच पतीने म्हणजेच मंगेश कांबळे याने ओढणीने गळा आवळून खून केल्याची घटना घडली. तो एवढ्यावरच थांबला नाही तर त्याने प्राजक्ताच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्याच्या हिशोबाने तिचे हातपाय मोडले आणि जवळच असणाऱ्या एका विद्युत पंपाच्या पेटीत तिचा मृतदेह कोंबला आणि घराचा दरवाजा बंद करून निघून गेला. मंगेश हा घराबाहेर जाण्यापूर्वी त्याने त्याचा धाकटा भाऊ निलेशला फोन करून सांगितले की मी शिराळ्याला चाललोय, तू गाडी घेऊन अर्जंट ये. यावरून निलेश दुचाकी घेऊन घरी आला. निलेशकडून गाडी घेऊन मंगेश थेट शिराळ्याकडे निघाला. परंतु मंगेशचा सहा वर्षाचा चिमुकला जोर जोराने रडत असल्याने निलेशने त्याला काय झालं म्हणून विचारलं. तेव्हा सहा वर्षाच्या चिमुकल्याने जे सांगितलं ते ऐकून निलेशच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याने सांगितले की पप्पांनी आईला मारून पेटीत ठेवलंय. निलेशने घरात जाऊन पेटी उघडली आणि त्याचं काळीज थस्त झालं. त्याने लगेच बहीण आणि भाऊजीला बोलावून घेतलं. लगेच निलेशने मंगेशला फोन लावून कुठे आहेस असं विचारलं तेव्हा तो गावातील मंदिराजवळच असल्याचं सांगितलं. निलेश आणि भाऊजी दोघांनी त्याला गाठलं आणि पोलिसात हजर हो, नाहीतर संपूर्ण कुटुंबाला याचा त्रास होईल असा सल्ला दिला. त्यामुळे मंगेश हा थेट शिराळा पोलिसात हजर होऊन संपूर्ण घटनाक्रम सांगत गुन्हा कबूल केलाय. खरं तर प्राजक्ता आणि मंगेशचा मागील आठ ते नऊ वर्षापूर्वी लव्ह मॅरेज झालं होतं. या दोघांना आठ वर्षाचा एक मुलगा आणि सहा वर्षाची एक मुलगी देखील आहे. मंगेश हा कामानिमित्त मुंबईत राहत होता, पण मागील आठवड्यात दोघांमध्ये चारित्र्याच्या संशयातून भांडण सुरू झाल्याने दोघंही मांगले गावात आई भावाकडे राहण्यास आले. खरं तर या दोघांचा सुखी संसार चालला होता, पण दोघांच्या विचारातील प्रवाहामध्ये संशयाचं पाणी वाढलं आणि दोन्ही किनारे दुरावले आणि ही विपरीत घटना घडली.